ही जी चाय, ही कोपीत चहा बनवली, कोरी चहा एकदम असे.
कॉफी चहा बनवून.
आणि जी ब्लॅक टी बोलतात ना, जी इंग्लिशमध्ये त्याला ब्लॅक टी बोलतात, ती म्हणजे ही ब्लॅक टी. आपल्या इथे त्याला कोरी चहा बोलतात. आता ही झाल्याच्या नंतर आता हळू थोड्या वेळाने मग नंतर रापणीला आपण जाणार आहोत.
चायना.
आणि आता होडी आता समुद्रात आलेली आहे. आणि जी कारली भेटला आणखी एक मासा मोठा होता तो गेला, तेवढ्यात लाट आली ना, तो गेला.
पाठी आणतात का घ्या तुमका गाव आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजगडे आणि तुम्ही बघत माझं YouTube channel Xtec pro rider. तर आज मी मित्रांनो चाललो आहे कुणकेश्वरला रापण महोत्सवला. तर आज मित्रांनो तिथे एक ऑर्केस्ट्रा पण प्लॅन केलेला आहे आणि आमच्या पप्पांचं मामाचं गाव आहे ना, मग तिथे आम्ही थांबणार आणि आज त्यांचा रापण महोत्सवाला ते होडी वगैरे आत्ता टाकणार आहेत, म्हणून मी आता चाललो आहे. ही बघा आपली आता RS आणि हेल्मेट वगैरे आहे. आणि जो हा मित्रांनो मागचा जो टेम्पो आहे हा तो काकांचा, तो आत्ता तर पंढरपुराला चालला आहे. तर आता मित्रांनो भेटू मोटो ब्लॉग सेटअप. तर आता मी मित्रांनो RS चालू करतोय. जरा किलोमीटर जो काटा आहे ना त्यात थोडा फॉल्ट आला आहे, म्हणजे थोडा मध्येच लाईनचं थोडं कनेक्शन झालं आहे, कनेक्शन आहे थोडं हल्लं आहे. झाली आपली RS चालू. हो चालेल.
तर आता मित्रांनो मी आता कुणकेश्वरला आलो आहे आणि आता इथून शॉर्टकटने आलो आहे. वरती वरून शॉर्टकट आहे आणि वरून इथे आता तुम्हाला बीच वगैरे पण दिसत असेल आणि समोर आहे ते कुणकेश्वरचं देऊळ आहे. खाली पण बऱ्यापैकी आता खालून प्रवेशद्वार. तर इकडून मी आता माझ्या मामाकडे चाललो आहे आणि इकडून म्हणजे मामाकडे म्हणजे पप्पांच्या मामाकडे, माझे ते मामाजोबा आणि काका लागतात. तर त्यांची आता वाडी आहे घाडीवाडी कुणकेश्वर. आणि आता हे आता मामाचं दुकान आहे राईट साईडला आणि आता मी इथे गाडी आपली पार्क करतोय. आता खाली आणि संध्याकाळी ते आता आपण जाणार आहे. मित्रांनो मी काकांच्या घरी आहे आणि आता इकडून आता दर्यावरती चालले आहेत ते रापण लावायला. मग आता मी पण चाललो आहे रापण लावायला, ते नेत आहेत मला. तर बघूया आता रापण लावायला कसे जातात आणि काय असतं. आता मित्रांनो मी दर्यावरती चाललो आहे आणि एक काका आहे आमचे आणि काकांची स्कूटी घेऊन आता आम्ही दर्यावरती चाललो.
यांच्या मार फोटो, यांचे फोटो घे. हे बघ, बचत गटावाली होती सगळी दोघं जण. नाही, बचत गटावाली होती.
ही माझी आहे बचत गट आहे.
हे काय ओळखलंय का ती? मंचकरी काका ना, मंचकरी ते नातू येऊ. ह्या आता आणत. हा.
तर आता इथे बचत गटाचे जे बायका असतात, जे बचत गट असतात ना, ते बचत गट म्हणजे आता सध्या तरी बचत गट चालू आहेत. म्हणजे काय म्हणजे थोडंसं वाचून त्यात ना एक अर्निंग करायची, म्हणजे थोडक्यात एक बचत गट आहे. त्या बचत गटाचे ते होत्या आणि आता आपण आता दर्यावरती पोहोचलो. तर तुम्हाला मित्रांनो समोरचा व्ह्यू दाखवतोय मी बचत आपला दर्यावरचा. मित्रांनो उद्योग आहे ना हो, हा पारंपरिक अगोदरपासून जो कोकणातलो चालत आलेला जो असतो तो म्हणजे रापण उद्योग. आणि इथे शेडी वगैरे बांधलेले आहेत आणि म्हणजे इथे जेव्हा समजा उशीर वगैरे होतो ना जर एका जेवायला यायला, तर मग इकडची त्यांची घरातली माणसं इथे येऊन त्यांना जेवण देतात. हा आहे तो मामांचाच आहे आमच्या. मागे आकाश पाळणे वगैरे आहेत लावलेले, जोरात उत्सव पण आहे इथे. तर आता मी दर्यावरती पोचलोय आणि इकडून आता खाली चाललोय. तर हा एक आपला भाऊ आक्कम बनवतोय. तर म्हणजे मी विचारलं तर आक्कम म्हणजे कसं असतं की जेव्हा आता सांगितलं की जास्त जेव्हा मच्छी त्यांना मिळते तर तेव्हा ते त्या ह्याच्यात असं ते काठी लावून त्यात एक फाटी टाईप मोठी बनवतात आणि त्यातून ते भरून घेऊन येतात दर्यावरून.
उठ. काय काय होता तर बघा.
काय बनवतात, काय बनवतात?
चल चल इथे कर.
ही काय चाय काका?
होय.
चाय बघा काकाने बनवलेली आहे. आणि आता इसंच असंच असतं ते घरात घर असतं आणि एक म्हणजे असतं ना एक वाडीची एकजूट, त्याप्रमाणे इथे माणसं एकजुटीने आपलं एक जेवण करून जो आपला पारंपरिक व्यवसाय असतो जो रापण तो चालवत असतात. हे जी जाळी वगैरे आहेत ते जाळी असतात ना, ते टाकतात ते रापणाला, ते ही जाळे असतात. आणि हा एक
मासे मिळाले तर लाईटची व्यवस्था.
जर आपल्याला जास्त रात्री जर मासे मिळाले तर लाईटी व्यवस्था करून ते म्हणजे वेगवेगळे जे डिवायडेड करायचे असतात ते यातून केले जातात. आणि घर म्हटलं तर एक घरासारखं मोठं असं एक आपल्या इथे कोकणी भाषेत तर त्याला मांगर बोलतात, त्या टाईप इथे इकडं मांगरच बोलतात ना का?
खूप खूप.
खोप ह्याला मांगरी,
मांगरी मांगरी म्हणा. हा, मांगरी.
ह्याला इकडे मांगरी वगैरे बोलतात. तर ह्यांचा चालू आहे आता थोड्या वेळ आम्ही आता जाऊ रापण जो असतं बघायला. रापण जाळं असतं ना, त्याला जे एक मोठीशी सूत लावावं लागतं, म्हणजे एक दोर असतो तो, म्हणजे दोरीचं काय काम काय असतं म्हणजे?
हो. आता ह्याच्यापेक्षा दुसरी दुसरी 22 mmची दोरी वापरणार.
ते त्याच्यावर आपण सर्व येणार ते निवडून.
22 mm ह्याच्यात आणखी ह्याच्या जोडा 22 mm.
हां.
आणि दुसरी असली झाडा एकच नाही, ती सिंगल नाही,
हां, परत खालची ही जी खाली असतं ना शिशाची एटी,
ती वेगळी, ती जाड असतली, ती जाड असतली जरा.
ती बोललो की इतीन ईदभर कमी करूची लागता.
हां हां.
वरची भेंडाची एटी, वरची साईज एक, हां, एक हात कमी एक हात जास्त, खालची एक हात कमी, वरची एक हात जास्त.
एक हात जास्त एक हात कमी.
हे आता जाळी ओवली ना की 22 mmची दोरी एका बांधायची. 22 mmची दोरी बांधली की नंतर मग एक जाळा तयार झाला. ह्या एक एक जाळा हा पुरा. हां, असे 50-60 जाळी लागतात रापणी, 60-60 जाळी असे लागतात.
हां हां.
आणि त्याच्यानंतर उंची, परत उंची मध्य सेंटरपासून दोन बाजू एक एक हात कमी होत येणार प्रत्येक जाळा, या एक प्रत्येक जाळा एक एक हात कमी, उंची कमी. म्हणजे ते तडीक एकदम म्हणजे समुद्राच्या जवळ गेली ना की लहान जाळा असणार, पुढे मोठा मोठा असणार उंच समुद्रात. अशी त्याची पद्धत आहे या जाळ्याची. आता ही जाळी अशी 22 mmची दोरी लांब झाली की नाही की त्या 22 mmची दोरींचे गाठी घालायचे आणि लांब लचक करायचे, लांब लचक, अर्धी अर्धी ह्या बाजू अर्धी त्या बाजू, दोन टोकान ओढूचे रापणी ना. हां, समान. आता ही जी असतात या जाग्यावर, तसे दुसऱ्या बाजून ओढूच्या त्या जाग्यावर एवढ्याच उंचीचो असणार, एवढ्याच सगळ्या मापाचो असणार तो जाळा.
दोन्ही बाजूत समान, फक्त मधी उंची. आणि 60 जाळी असली, 30 जाळ्यार मध्य सेंटर रापणीचं मासे जे मिळणार थंय तो मध्य सेंटर, या बाजूक 30 जाळी, त्या बाजूक 30 जाळी, असे त्याची हे असतात. या मध्य सेंटरवर मासे राहणार. मध्य सेंटरचा जाळा उंच असतो. मग कमी कमी बाहेर इकडे तडीक येताना कमी कमी होत येणार. थोड्या पाण्यात लहान जाळात असा वर दिसता ना, मोठ्या पाण्यात मोठा जाळा व्हाया तेव्हा वर दिसणार. अशी पद्धत. अशी 60 जाळी एका ठिकाणी परत हे सरळ ना सरळ एक झाडा असल्या झाड असून यांना अशी शिलाई मारची लागते उभी, म्हणजे दोनाच्या ते दोनाच्या मध्ये शिलाई, ह्या दोनाच्या मध्ये शिलाई, ह्याच्या मध्ये शिलाई, ह्याच्या मध्ये शिलाई, अशी ओवीत जायची. हां, आणि जाळा बंद करून घ्यायचा असं, म्हणजे मासं बाहेर तर गेलो नाही पाहिजे. हां, परवा वापरायचं त्याला, हा परवाच आहे हां, हे झाड काय आता ह्याला जर ही बांधली ना ह्याला तर मग तुटणार, म्हणून ही जाळ लागता, ही वाळूसून अशी येणार अशी आपण तिकडसून वडत, त्याच्यामुळे जाड लागता, नाही तर लवकर तुटणार 2 वर्षात.
परवासाठी.
म्हणून एका लावची लागता. हे आता मडगावसून आणलेला जाळा, खर्च मोठा जाळ्याक दोरी.
तरी नाही म्हटलं तरी काका ना ह्या एका किती खर्च येतो तरी?
होड्यासहित ना सगळा, होडी बिडी सगळा जर हे मटेरियल धरला जवळजवळ 20-25 लाख रुपये लागतात.
हां हां.
आणि आमचं कसं आहे बिगर यांत्रिक ना, आम्हाला काय हे सगळे मासे गाळून टाकतात बाहेर पर्सनने आणि आम्हाला मासे मिळत नाही. पण हे वडिलोपार्जित धंदो आहे ना, म्हणजे आजोबा पंजोबा ते आपले आपण राखून ठेवायचं.
हां हां.
आता काय पुढचे पोरगे करते न करते इकून स्व खाते ते काय सांगता येतं ना, कारण काय मिळालंच नाही तर ते तरी काय करणार. आता 500 रुपये मजुरी आहे आणि हय 50 रुपये सुटणार.
हो.
पण कसं असे चार, आता हे 4 ग्रुप आहेत ना, हे कोपर होता. म्हणजे कसं एखाद्या वाडीने जर आपण बाजूक टाकलं तर आपले कंपनीत म्हणजे ते आपल्या एका येणार, काही काय कार्यक्रमाक म्हणा, आजारपण असला तो जरी कधी काय काय वाडीत असे गट निर्माण होतात ना, तसे हैसो गटतच हे, पण ते तसं नाही बोलन तसं काय एकामेकाच्या जाता सगळ्या काय आजारपण असला काय असला जाता, तर तेवढ्यापुरता धंद्यापुरता व्हायचं आहे त्याचं. पण आता नाही, आताचे पोरगे तेवढा कॉम्पिटिशन करीत नाही, त्याचा एकामेकाशी वाईट वाचा. जुने लोक होते, एकामेकाचे वादी होते, हय सुद्दां जाम वादी होती. पण आता कसा पोरगे बोलान चालून असतं. आता त्यांनी जरी चहा केल्यानंतर तरी आमका देणार, आम्ही केली तर त्यांका देणार, असं असतं. थोडेसे असतंच बारीक सारीक वादविवाद. हां, कोण? हो, माहिती आहे मला. तुका वाटलं काय माका माहिती नाही. म्हणजे अशी रापणकारांची परिस्थिती पर्सन नेटने वाट लावल्यान सगळी आमची. आमच्या कुटुंबांचा जो घात केला तो पर्सन नेटने. त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह असायचो, लक्षात ठेवा. आता आपला आंबा सीझन हा म्हणून थोडासा हे होता म्हणून सोडा, त्याच्यावर उदरनिर्वाह. पण ते पर्सन नेटने आमका रापणकारांका एकदम खूप ह्या केला. सरकारसुद्धा काय त्याच्याबद्दल ह्या करीत नाही. ऐकला भाऊ, पर्सन नेटवर बंदी किती वर्षात तुम्ही ऐकला असतला.
हो.
पर्सन नेटवर बारीक मासे नेतात ना, त्याच्यामुळं आमका मग ते मासळी पैदा नाही झाली तर. आणि हे बाहेरचे बाहेर आता मासळी कितीतरी इल्ली समुद्रात, बरोबर.
हो. हो.
आता पर्सन नेट आहे ते बाहेर मारतं, ती जाळी आता मासे सोपवणार नाही. खंय त्यातलं चुकून इलो मासो तो आमका गावणार, मग आमचा पोट कसा भरणार? हो, पण आता विचार करा, 50 माणूस आपण 60 आमच्या 60 कुटुंब आहेत ना, म्हणजे 60 माणसात माका सांगा दोन दोन माणसं धरूया, चार चार धरूया, मग किती आले माणूस? 200-300 माणूस झाला आमच्या एका ग्रुपचा, घरचे मुलगे म्हणा, बायको म्हणा, मग त्यांच्या उपासमारीची पाळी ना, बरोबर ना?
हो. हो.
त्या काही सरकार त्याच्याबद्दल काय हे करत नाही हो. पर्सन बंदी घालणार, येणार कोणतरी, चार पैसे दिले की गपचूप राहणार, असं तसं नाही. ते तर आम्ही उपासमारी मेला ना मच्छीमार. आता काय काय मच्छीमार ना हे पारंपरिक बंद केल्याने रापणी. त्या डोंगराच्या तिकडे 3 होते, ते 2 बंद झाले, एक रवली फक्त. ह्याच्यामुळं उपासमारीमुळं.
हा, कोण
हो.
हे होते
ते सुद्धा सांगते आणखी माहिती. म्हणजे वाट लावला ना पर्सन नेटाने. आता बंदी असून सुद्धा नको ना, बंदी असून सुद्धा ते शटकन येऊन मासे मारून जातात.
हो.
मग आमचे फोन जाणार त्यांना, त्यानंतर ते मग त्यांका सांग, हो, ते त्यांका सांगणार आम्ही येऊचे हो, मग बाहेर जावा, बाहेर जाऊन राहा, हां, हद्दीच्या बाहेर राहा.
हां,
ही जी चाय ही खोपीत चहा बनवली, कोरी चहा एकदम असं याने जी ब्लॅक टी बोलतात ना, जी इंग्लिशमध्ये त्याला ब्लॅक टी बोलतात, ती म्हणजे ही ब्लॅक टी.
चहा बनवलेली,
आपल्या इथे त्याला कोरी चहा बोलतात. आता ही झाल्याच्या नंतर आता हळू थोड्या वेळाने मग नंतर रापणीला आपण जाणार आहोत. तर मित्रांनो इकडे
या भिकाराची मुलाखत घे, ह्यो भिकार त्याची
<laughs> होय, ही एक आता रापण येलेली असे आहे आणि बाकीची अर्धी रापण आहे ती बघा, ती हो आहे आतमध्ये ती आता.
काय बघा काय तुका म्हणतोय
ही पारंपरिक जी पद्धत आहे त्या पारंपरिक पद्धतीने अशी रापण ओढतात. आणि मी मला एक असं हे होतं की डायरेक्ट का नाही ओढत, तर मग ते म्हणतात की रापण अशी खेळवत खेळवतच ओढायची असते, नाहीतर ती तुटून जाते.
नाव काढतं नाव म्हणजे बाकी नो रानातल्या राणे.
आणि आता मित्रांनो जी मगाशी जी थोडी रापण ओढत होते ना मगाशी, म्हणजे बरीच आतमध्ये होती ती रापण, ती रापण आता ओढून आलेली आहे. म्हणजे किनाऱ्याला जे सेंटर असतं ना, बरीच आतमध्ये ही रापण होती आणि ती रापण आता बाजूला आली आहे. आता त्या रापणात किती मासे आहेत बघू, बऱ्यापैकी मासे आहेत ते भेटलेले आहेत. आणि जे जेलीफिशेस पण आहेत आतमध्ये अडकलेले आहेत, ते आता ते सोडून देणार ते जेलीफिश जे आहे ते सोडून देणार. बाकी मच्छी वगैरे बऱ्यापैकी आहे, म्हणजे फडफडतात, जशी पाण्यातून बाहेर आले ना तशी फडफडतात. आणि समोरचा बॉल दिसतोय ना तुम्हाला, तो त्यांचा सेंटर असतो. ते माकले वगैरे पण आहेत, मोठे मोठे माकले वगैरे पण आहेत. ते बॉल सेंटर असतो, त्या सेंटरवरून त्यांचा अंदाज असतो की ते कुठे झाड आहे. मित्रांनो आता एक जी रापण होती ओढून झालेली आहे आणि आता आम्ही आणि माझ्या काकांसोबत आणि मामांसोबत आता एक दुसरी जी आमची जी काकांची जी होडी आहे, म्हणजे त्यांची घाडी बंधू समाजाची जी होडी आहे ती आता होडीवर आता मी चाललो. ती बघा मागे जी होडी त्यांची लावलेली आहे आणि ते आता सगळे चढतात. लहान लहान मुलं पण मित्रांनो या रापणीचा जो हे असतं त्याची आवड आहे त्यांना, त्यामुळे ते लहान लहान मुलं पण येतात या रापणीसाठी. चला आता मित्रांनो होडीत जातो. आता खाली आता समुद्रात जी होडी आता लोटणार आहे आणि मी आता होडीत चढलोय. वरती आपल्याला VIP seat दिली आहे आणि जे जाळं असतं ना ते हे मागे जाळ एक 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 आता होडीत चढत आहे. आणि जे हे जे सगळे आता वलवणारे जे होडी असते ते पारंपरिक पद्धतीने जसे होडी ओढ करतात तसे आता होडी लहान लहान मुलं पण इथे आले. आणि आता होडी आता समुद्रात आलेली आहे आणि जी हे आता हलवायला चालू झाले होडी पूर्ण. तेव्हा दुसरी रापणवाले ना, दुसरी रापण तिकडनं चालू करतायत चालू.
आणि हे मागे आपले होडीचे तांडेल असतात ते आहे. होय. इकडनं का चालू झाली ना टाकू, तुझी रशी बघ मागे टाकतायत ना ती रापण्याची जी हो रशी असते ती आता इकडून टाकत आहे. ती आता नंतर इकडून रापण टाकून झाल्याच्यानंतर त्या टोकाला नंतर ओढणार ती रशी. तर आत्ता मित्रांनो आम्ही आत्ता रापण जी आहे ना ती आता हळूहळू टाकायला म्हणजे चालू झाले आहेत. आणि जर मी तुम्हाला पूर्ण घ्यायचं आहे, कारण मला माझ्या जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मला पूर्ण व्हिडिओ दाखवायचा, पूर्ण जी प्रोसेस आणि किती मासे भेटतात, किती मेहनत असते ती सर्व. त्यामुळे आता मी दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ डिवायडेड करणार आहे. एक पार्टमध्ये जाताना आणि पूर्ण प्रवास, आणि सेकंड पार्टमध्ये आपल्याला जो रापण टाकताना आणि पूर्ण मासे किती भेटतात ते.